ತುಲ ಬಗತಾ ಬಗತ ಗಣರಾ ಆನಂದೆ ಮುಲ ಬಗತಾ ಬಗತ ಗಣರಾ ಆನಂದೆ ಮೇ ಸುಲ್ಲ ದರ್ಶನ್ ದರ್ಶನ್ ತುಲ ಬಗತ ಬಗತ ಗಣರಾ ಆನಂದ ವಾಟೆ ಬಗತಾ ಗಣರಾ ಆನಂದೆ ಮ್ಯ ಸಾಗೆ ದರ್ಶನ್ एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे पूजा केली मी नेमाने वाट पाहिली प्रेमाने पूजा केली मी माने वाट पाहिली प्रेमाने वाट पाहिली प्रेमाने वाट पाहिली प्रेमाने या जगात तुझा गाज वाज असाच गाजू दे या तुझा गाज असाच गाजू दे एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे एकदा दर्शन दे दर दे दर्शन दे तुला बघता बघता गणराया आनंद वाटे मला काय सांगू तुला एकदा दर दे दर दे दर्शन दे एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे तुला उकडीचे मोदक बहु केले मी आवडीने तुला उकडीचे मोदक बहु केले मी आवडीने बहु केले मी आवडीने बहु केले मी आवडीने या ज्या गात तुझा गाजावाजा असाच गाजू दे या आवाज असाच गाजू दे एकदा दर दर्शन दे दर दे एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे तुला बघता बघता गणराया आनंद वाटे मला तुला बघता बघता गणराया आनंद वाटे मला काय सांगू तुला एकदा दर संदे दर संदे दर्शन दे एकदा दर संदे एक दर संदे दर्शन दे गजन तुझी कीर्ती लंबोधार छान मूर्ती गजानना तुझी कीर्ती लंबधार छान मुर्ती एकदंता तुझे रे भक्त गुण गान गाती एकदंता तुझे रे भक्त गुण गान गाती या ज्या घात तुझा गाज वाजा असाच राहू दे या ज्या घात तुझा गाजा वाजा असाच राहू दे या ರ ಶರ್ಶನ್ ದರ್ಶನ್ ತುಲ ಬಗತಾ ಬಗತಾ ಗಣರಯಾ ಆನಂದುಲ ಬಗತಾ ಬಗತಾ ಗಣರಯಾ ಆನಂದುಲ एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे गजानन महाराज की जय